अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. अक्षय तृतीया अक्षय तृतीया येत्या दहा मेला अक्षय तृतीया आहे. तर अक्षय तृतीया दिवशी काही गुप्त उपाय करायचे जेणेकरून आपल्या लक्ष घरी लक्ष्मी कायमची राहील. यासाठी मी तुम्हाला पंचवीस हे गुप्त उपाय सांगणार आहे, ते तुम्ही अक्षय तृतीया दिवशी नक्कीच करा. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त होय. या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेले दान, पुण्यकर्म, भक्त भगवंताची सेवा, उपासना ही अक्षय पुण्य प्राप्त करून देते. या जीवनाचा देह आणि त्याने केलेल्या कार्या कार्याचे फळ देखील नश्वर म्हणजे नष्ट न होणार आहे. मनुष्याद्वारे केलेले सत्कर्म आणि दुष्कर्माचे फळ मुक्त झाल्यावर शास्त्रानुसार जेव्हा आपण केलेले कर्म व साधना अक्षय फलदायी होते आणि सदा सर्वदा स्थायी होते, हा शुभ दिवस म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय अर्थात कधीही क्षय न होणारे. अक्षय तृतीयाला केलेली साधना, दान, सत्कर्म, दुष्कर्म हे अक्षय होऊन सदा सर्वदा फळ प्रदान करते. म्हणून या दिवशी चुकूनही अशुभ कर्म करणे टाळावे. अक्षय तृतीयेचा पूर्ण दिवस देव आराधना, पूजा अर्चना, दान यातच घालावा. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. आज प्रत्येक व्यक्तीला कशाच्याही प्रकारे धनप्राप्ती करायची इच्छा असते. धनप्राप्तीसाठी व्यक्ती अनैतिक कर्म करण्यासही मागे पुढे पाहत नाही. असे करणे अनुचित नाही, कारण अक्षय तृतीया या दिवशी धन धन म्हणजे धन प्राप्ती करता येते. आज आज मी तुम्हाला दुर्लभ धनलाभ उपाय सांगणार आहे, त्यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. आपल्याला हा उपाय अक्षय तृतीया या दिवशीच करायचे आहे. तर अक्षय तृतीया ही दहा मे या दिवशी अक्षय तृतीया आहे, त्या दिवशी तुम्ही हे उपाय नक्कीच करा. अक्षय तृतीयेला आपल्या देवघरात एकाक्षी नारळ लाल रंगाच्या कपड्यात बांधून तो स्थापित करायचा आहे. व्यापाऱ्याने एकाक्षी नारळ आपल्या तिजोरीत ठेवला तरीही चालेल. दुसरं म्हणजे अक्षय तृतीयेला अक्षय तृतीयेला चांदीच्या डबीत मध आणि नागकेशर भरून तोही तिजोरीत ठेवावे. अक्षय तृतीयेला गुलरचे मूळ स्वर्ण ताईत भरून आपल्या गळ्यात धारण करावे. अक्षय तृतीयेला अकरा गोमती चक्र लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवल्यानेही तुमच्या तिजोरीत धनप्राप्तीही नक्कीच होते. अक्षय तृतीयेला अक्षय तृतीया कवड्या पिवळ्या कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवल्यानेही धनप्राप्ती होते. अक्षय तृतीयेला सकाळी तीन किंवा पाच गोमती चू चक्राचे चूर्ण करून देवघरात मुख्य दरवाजासमोर पसरावे. लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या बांगड्या हातात घालाव्या. त्यानेही अक्षय तृतीयेला ह्या तीन रंगाच्या बांगड्या हातात घातल्याने आपल्या घरी लक्ष्मीची प्राप्ती होते. अक्षय तृतीयेला विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसूक्त पाठ करून माता लक्ष्मीची अर्चना करावी. अक्षय तृतीयेला श्री विष्णू आणि लक्ष्मी मातासह पूजा करावी. नववं, अक्षय तृतीयेला श्री विष्णूला पिवळे फूल अर्पण करावे आणि पिवळे वस्त्र धारण करून तुपाचे नऊ दिवे लावून पूजा करावी. दहावा उपाय म्हणजे श्री विष्णू सहस्त्रनाम आणि श्रीसूक्त पाठन केल्याने जीवनात धन, यश, पद, प्रतिष्ठा प्राप्त होते. अकरा, आजारपणामुळे त्रस्त असणाऱ्याने या दिवशी रामरक्षा स्तोत्र पाठ करावे. बारा, अक्षय तृतीयेला चांदीचे शिक्के आणि सोन्याच्या दागिन्यांची खरेदी करणे शुभ ठरते. तेरावा, या दिवशी कलेक्टर म्हणजे या दिवशी कॅलेंडर पाहण्याची काही गरज नाही, कारण वाहन खरेदी, घर खरेदी किंवा मंगल कार्य करण्यासाठी या दिवशी मुहूर्त पाहण्याची कुठलीही गरज नाही. चौदावं म्हणजे या दिवशी छत्री तुम्ही नक्की दान करा. जाणो जागोजागी पाण्याची व्यवस्थाही या दिवशी करा. पंधरावं, आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवनाने अत्यंत महत्त्व आहे. सोळावा, मंदिरात जाण्या मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाळ, घंटा इत्यादी दान करावे. सतरावं, देवघरात पूर्ण चोवीस तास तुपाचा दिवा लावावा. या दिवशी श्रीरामचरित मानसमधील अरण्यकांड पाठ करावे. प्रभू राम आणि महान संतांचे दर्शन याच्यामुळे लाभते आणि तसेच श्रीरामाची कृपाही तुमच्यावर होते. एकोणीस, श्री लक्ष्मीचे चांदीचे पाऊल देवघरात ठेवावे आणि अखंड दिवा लावा. वीस, दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूला अभिषेक करावा. दूध दही अर्पित करावे. एकवीस, गरिबांना पात गरिबांना पात्र अन्न, धन, वस्त्र दान करावे. सत्तावी बावीस, देवी लक्ष्मीनी तांदळाच्या खिरीचा नैवेद्य अवश्य दाखवा, ज्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर राहील. तेवीस व देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र घरात आणावे, त्यानेही घरात आपल्या लक्ष्मी अखंड राहते. चांदीचा गजहस्ती आणून केशर अर्पण करावे. लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या बांगड्या हातात घालाव्या, त्यानेही आपल्या घरी लक्ष्मीचा वास अखंड राहतो. तर हे उपाय आज हे उपाय आपण अक्षय तृतीया या दिवशी करायचे आहेत. त्या दिवशी तुम्ही कुठलेही अशुभ कार्य करू नका, कारण कसं अशुभ कर्म कर कार्य केलं तर ते क्षय पावत नाही. त्यामुळे तुम्ही या दिवशी नक्कीच चांगले काम करा, कारण ते अक्षय राहणार आहेत. तर तुम्ही या दिवशी नक्की चांगले काम करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.